आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडत असते, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. तर प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काहीतरी कारण असतं, असं तुम्हाला देखील वाटतं ना? विनाकारण कधीच कोणतीच गोष्ट घडत नाही. त्यामुळे आपण म्हणतो देखील जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग विनाकारणच काहीही घडतं का आपल्या आयुष्यात? तर नाही, याच्या मागे देखील काही ना काहीतरी कारण असतं. कारण बघा, प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काहीतरी कारण असतं. आपल्याला एकतर ती वेळ आहे तोपर्यंतच ती गोष्ट लक्षात येते, किंवा वेळ निघून गेल्यानंतर ती गोष्ट आपल्या लक्षात येत असते की असं असं होतं. त्यामुळे बघा, काही अशा देखील गोष्टी आहेत ज्या वेळे अगोदरच आपल्याला संकेत देत असतात. तर ते संकेत कसे देतात, कशा पद्धतीने संकेत ओळखायचे, तेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. सकाळी सकाळी पहाटेच्या वेळेस आपल्याला जाग येणे, यामागे देखील काही ना काही तर कारण असेल. विनाकारण कधीच आपल्याला जाग येत नाही, हे देखील तुम्हाला माहित आहे. बघा, झोप असं एक कारण आहे. सकाळच्या वेळेस आपल्याला जाग येणे ही एक असं कारण आहे जे आपलं जीवन बदलवून टाकू शकतं. असं म्हणतात की भाग्यवान लोकांना, नशीबवान लोकांना सकाळ सकाळी पहाटे जाग येत असते. कधी कधी असं होतं बघा, आपण किती जरी लेट झोपलो तरी देखील आपल्याला तीन ते पाच दरम्यान आपल्याला जाग येत असते. तर ही वेळ आहे ब्रह्ममुहूर्ताची. ईश्वरी मुहूर्त देखील यावेळेस म्हणलेला आहे, कारण याच मुहूर्तावरती ब्रह्मदेवाने सृष्टीची, या पृथ्वीचे निर्माण केला होता, सृष्टीचा निर्माण झाला होता. त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताला अतिशय महत्व आहे. गुरुचरित्राचं पारायण देखील आपण बघा, मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते पहाटेच्या वेळेस करा, कारण पहाटेची वेळ, ब्रह्ममुहूर्ताची वेळ अतिशय उत्तम व सर्वोत्कृष्ट, सर्वोत्तम वेळ ब्रह्ममुहूर्ताची आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केल्या जाणाऱ्या कोणतीही गोष्ट कधीच वाया जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला या तीन ते पाच दरम्यान जाग येत असेल, बघा आपण कधी कधी अलार्म लावतो तरी देखील आपल्याला जाग येत नाही, म्हणजे अलार्म किती जरी वाजला तर आपल्याला जाग येत नाही. व आपण कधी कधी सूर्य डोक्यावर आला तर आपण झोपून असतो, आपल्याला जाग येत नाही. त्याच्या मागे देखील कारण असतात, कारण झोप देखील तितकीच महत्वाची आहे. आपण वर्किंग असतो, खूप रात्रीचं लेट करतो झोपायला. बघा, कधी कधी असं होतं की रात्रीचं किती जरी लेट झालं तरी या टायमिंगला तुम्हाला न अलार्म लावता, गजर वगैरे न लावता तुम्हाला जाग येते, अचानक जाग येते. आणि महिला आपल्या थकलेल्या असतात तरी देखील उठून बसतात, परत थोड्या वेळाने आता आता तर तीन वाजले, आता तर चार वाजले, थोडा वेळ अजून झोपू, असं करून थोडा वेळ थोडा थोडा वेळ झोपतात. म्हणजे एक प्रकारे त्यांना झोप इथे लागत नाही. तरी देखील बघा त्यांचं चांगलं नशीब आहे असं म्हटलं तरी देखील चालेल, कारण त्यांचा त्यांना या वेळेमध्ये झोप येते. जर तुम्हाला झोप येत नसेल, झोप तुमची उडत असेल, जाग येते तुम्हाला, तर या वेळेमध्ये तुम्ही आवर्जून जागे राहा व फ्रेश व्हा, अंघोळ करा व देवाचं नामस्मरण करायला सुरुवात करा. तुम्हाला या वेळेमध्ये, ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेमध्ये ज्या सात्विक लहरी आहेत त्या इतक्या पॉझिटिव्ह असतात, इतक्या प्रसन्न करणाऱ्या असतात, त्या ज्यावेळेस तुम्ही स्वतः तुम्हाला जाग येईल, तुम्ही अनुभव घ्याल, त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे. कारण बघा यावेळेस ना कोणत्या गाडीचा आवाज असतो, ना कोणाचा चिवचिवाट असतो, म्हणजे की मुलांचा कि किलबिलाट असतो, फक्त चिमण्यांचा तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येईल व प्रसन्न वातावरण, शुद्ध हवा हीच तुम्हाला जाणवणार आहे. व या वेळेमध्ये च सगळं सगळे देवी देवता पृथ्वीवर देखील डोकावून बघत असतात, कोण जागा आहे, कोण काय करत आहे. त्याच पद्धतीने फुलांचा वर्षाव देखील याच वेळेत ते करत असतात ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवरती. त्यामुळे तो जर तुम्हाला नक्कीच जाग येत असेल तर तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात करा. आंघोळ करा, देवाचं नामस्मरण करा, किंवा नाही तुम्हाला आंघोळ करायची, एवढ्या पहाटे कोण आंघोळ करणार आहे असं वाटत असेल, पण जाग येते तुम्हाला, तुम्हाला झोप वाटत नाही, नंतर झोप लागत नाही, तर दोन मिनिटं आहे त्याच जागेवरती बसा, व्यवस्थित तुमचे हात चोळायचे आहेत, तुमच्या डोळ्यावरून फिरवायचे आहेत आणि फक्त देवांना प्रार्थना करायची की हे देवा, किंवा आपल्या कुलदेवीला देवीचं नाव घ्यायचं आहे, हे आई या हे आई जे काही संकेत मिळत आहेत ते मला कळत आहेत, हे माझ्या चांगल्यासाठीच आहेत आणि माझ्या जीवनात काहीतरी चांगलं तुम्ही लिहून ठेवलेलं आहे हे देखील मला जाणवत आहे. पण आजचा दिवस देखील मला शुभ जावो आणि इथून पुढचे जे काही दिवस येणार आहेत ते देखील चांगले शुभच जावोत अशी प्रार्थना करायची आहे. आणि एवढंच म्हणायचं आहे की मी खूप भाग्यवान आहे, की मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी खूप भाग्यवान आहे, एवढंच तुम्हाला फक्त बोलायचं आहे, दुसरं काही देखील करायचं नाही. एवढे दोन शब्द बोलायचे आहे, मी खूप भाग्यवान आहे, एवढंच तुम्हाला बोलायचं आहे, बाकीचं काही देखील बोलायचं नाहीये. कारण बघा ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह स्वतःला भाग्यवान समजाल, स्वतःमध्ये एनर्जी भराल की आज जे काही मी करणार आहे ते सगळं सकारात्मक असणार आहे, सगळे पॉझिटिव्ह असणार आहे. व असं केल्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये एक प्रकारे आळस असतो, एक प्रकारे काम करण्याचं आपल्या शरीरातून ताण गेलेला असतो, ते सगळं आपल्याला असं काहीच वाटणार नाही. दिवसभर तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, असं वाटणार नाही तुमची झोपच झाली नाहीये, उलट तुम्ही अजून फुर्तीने चांगलं काम कराल व पटपट तुमचं काम देखील होईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर तुम्हाला जाग येत असेल तर तुम्ही आवर्जून या वेळेमध्ये ही कामं करायला सुरुवात करा. नक्कीच नक्कीच जो ब्रह्ममुहूर्ताचा जो ईश्वरी संकेत आहे नक्कीच तो तुम्हाला मिळेल. काही तर तुमच्या चांगल्या जीवनात चांगलं घडणार असेल तर तुम्हाला त्या व्यक्तींना या वेळेमध्ये जाग येते. नाही तर अशा देखील व्यक्ती असतात की ती जरी अलार्म लावला काय केलं तरी देखील जाग येत नाही, जबरदस्ती उठावं लागतं. पण नक्कीच तुम्हाला जाग येत असेल तर या गोष्टी करायला सुरुवात करा, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.